नमस्कार मित्रांनो, मी आपला कलाकार मित्र प्रदीप सिंग राजपूत. आज महाशिवरात्री आहे, तर महाशिवरात्रीनिमित्त आज आम्ही मेक करतोय आमचे कलाकारांना. ही आमची दिदी आहे, ती बनली आहे शंकरजी. तुझं नाव काय बाळा?
Bhagyashree Umesh Jaiswal.
Bhagyashree Umesh Jaiswal. मित्रांनो, खूप छान असे कलाकार आहेत माझे. अं, आमच्या पार्वतीजी आहेत. दिदी, तुझं नाव काय बेटा?
My name is Pranjal Valmik Wadekar.
Pranjal बनली आहे पार्वतीजी. अं, आणि तू इकडे बाळा, तुझं नाव काय?
Hemant Solanki.
अं, मित्रांनो, हा आहे हेमंत. हा बनला आहे, तुम्ही पाहू शकता नंदीजी, हं? शंकराचं वाहन. ओके मित्रांनो, अजून आपले लहानसे गणेशजी, ही आमचे गणपती बाप्पा बनले. तुझं नाव काय बाळा?
Jaydeep Dinesh.
Jaydeep, मुकुट लावून दाखवा सगळ्यांना. आता मित्रांनो, विषय असा होतोय की आपल्या लेकरांना विविध कलागुण अंगी असतात. ते लेकरांची जी स्वतःची डेअरिंग असते ना, स्टेज डेअरिंग, ती मोठी होण्याकरता असे असे उपक्रम होणं गरजेचं आहे आणि आपलं कल्चर सांभाळायची गरज आहे. पहा, पाहू शकतो तुम्ही, आमचे गणेशजी आहेत, ते आता मुकुट घालून बसलेत. तरी सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बेटा, कसं वाटतंय सगळ्यांना?
छान.
छान वाटतंय ना? ओके. मग काय, सगळे लागलो तयारीला. लगेच सगळ्यात पहिले अगोदर शिवजींना तयार करायला सुरुवात केली आणि शंकरजी पहा तुम्ही किती छान असे तयार होत आहेत. आणि मित्रांनो, पुढे खूप मज्जा आली. हे सगळे लेकरं सकाळी सकाळी आले आणि डायरेक्ट म्हटलं, सर आम्हाला लगेच तयार करा, आम्हाला लवकर जायचं आहे. लगेच पाहता पार्वतीताई, पार्वतीजींना पण तयार करता करता खूप मजा आली. खूप हुशार मुलगी आहे मित्रांनो ही दिदी पण. आणि अं, सगळ्यांनी खूप कोऑपरेट केलं आणि आल्या आल्या पहा लगेच त्यांना जेव्हा वेशभूषा घातली, त्यांचा आनंद होता, तो आनंद इतका द्विगुणित झाला. एकदम चेहऱ्यावर तुम्ही पाहू शकतात किती स्माईल देत आहेत. आणि त्यांना समजवलं की बेटा हो, तुम्ही देव बनले, तुम्ही कोणाचे पाय पडायचे नाही. कारण की लगेच मग गणपती बाप्पा म्हटला, मलाही तयार करून द्या. मग लगेच गणपती बाप्पा तयार झाला. गोलू मोलू छान असा रेड रेड कलरचा त्याचा मुकुट होता. त्याला आनंद एवढा झाला की नाचला कुदला.
तर मित्रांनो, आज महाशिवरात्री आहे. आमचे सगळे कलाकार तयार झाले. आपले गणपती बाप्पा, अं, तिकडे शिवजी आहेत, ते आमची पार्वती आहे आणि इकडे आमचे नंदी बाबा. यस, सगळ्यांनी उभे घ्या. यस. तर मित्रांनो, असे आमचे कलाकार सज्ज आहेत आजच्या अं, शिवरात्री मिरवणुकीला. तर सगळ्यांनी त्यांना ब्लेसेस द्या. आणि असे विविध कलागुण अंगी असणारे माझे विद्यार्थी, रिदम अकॅडमीचे स्टार, त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा द्या. आता लवकरच त्यांची शोभायात्रा आहे सगळ्यांची. तर मग अं, त्याच्यामध्ये सगळ्यांनी आता वेशभूषा घेतली आहे. म्हणजे सगळ्यांनी हाय करा, स्माईल द्या. हर हर महादेव. धन्यवाद.
तितक्यात चिंगी मिंगी खूप खुश झाल्या आणि त्यांना दूध प्यायला सुरुवात केली. तितक्यात त्यांनी नंदीला बघितलं न बघताच काय हम्मा हम्मा नंदी करत होता. त्या म्हणायच्या म्याव म्याव.
आंबा बी आला, गणपती बाप्पा बी आला, देवी बी आली, शंकर दादा बी आला. ओके.
आणि तितक्यातच शंकरजी बाहेर निघाले आणि ते म्हटले तिसरा डोळा उघडून, आता मी बघतो कुठे तयारी केली, रिदम इव्हेंट मॅनेजमेंटला. ओके, प्रदीप सरांकडे खूप छान अशी तयारी केली आहे. सर आता एक काम करा, आता आम्हाला जायचं हिमालयाला, आमचे फोटोशूट करून द्या बरं लवकर. मग फोटोशूट केले. गणपती बाप्पा खूप धूम केली, नाचला कुदला. मग काय, शंकरजी म्हटले रील आमचाही बनवा, रील स्टार आम्ही पण आहोत. मग हा रील बनला. आणि मित्रांनो, असंच सगळ्यांनी प्रेम असू द्या आपल्या लाडक्या कलाकार प्रदीप सिंग राजपूतवर. कधीही तुम्हाला कुठलेही कॉस्ट्युम, ड्रेस, मेकअप, गेटअप सगळे लागले, आपल्याकडे सगळं अवेलेबल आहे. रिदम कॉस्ट्युम आपले स्वागत करतोय.
सगळ्यांनी भरभरून प्रेम असू द्या. कधीही हाक मारा, आम्ही तुमची साथ देणार. धन्यवाद.